नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे ब्लाऊज पीसपासून पिशवी तयार करणार आहोत, जी की आपण बाजारासाठी नेऊ शकतो किंवा काही सामान आणण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. खूप छान अशी आज आपण बॅग तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर अशा पर्स व पाऊच तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर असे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून मी बरेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, जसे की दरवाजासाठी तोरण व वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल पाऊच, पर्स, ताटावरचे रुमाल असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चला तर आपण पाहूया ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून किंवा ब्लाऊज पीसपासून पर्स कशी तयार करायची, पिशवी कशी तयार करायची ते पाहूया. चला तर व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत. हे पहा, असे हे तीन दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि एक आडवी पट्टी घेतलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे पिसाचे माप दाखवत आहे मी. बारा इंच घेतलेला आहे, उभे बारा इंच व आडवेसुद्धा बारा बारा इंच असे दोन चौकोनी पीस घेतलेले आहेत आणि हे दोन बंद तयार करण्यासाठी घेतलेले आहे. त्याचबरोबर हा सुद्धा बारा इंचाचा तुकडा घेतलेला आहे. हे तीन इंचाचे तुकडे आपण बंदासाठी दोन घेतलेले आहेत. आपण खूप छान अशी पिशवी बॅग तयार करणार आहोत. हे पहा, आता हा जो बारा इंचाचा तुकडा आहे तो आपण या दोन तुकड्यांना जोडून घेणार आहोत. म्हणजे तळामध्ये आपली पिशवी अशी रुंद होते व आपण जे साहित्य ठेवतो ते व्यवस्थित असं त्यामध्ये बसते. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असं आपण येथे मध्ये जॉईंट करून घेतलेलं आहे. आता जे पिशवीचे जे दोन तुकडे आहेत ते आपण वरच्या बाजूने डबल टिप देऊन घेणार आहोत. याला किनार आलेली आहे त्यामुळे मी सिंगल टिप दिलेली आहे, तुम्ही डबल टिप देऊ शकता. हे पहा, हे असे आपण डबल टिप द्यायचे आहे आणि याला आपण बंद शिवून बसवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण ही पिशवी तयार करणार आहोत, बॅग तयार करणार आहोत. आपण यामध्ये भाजी वगैरे आणू शकतो, दुसरे काही साहित्य आपण आणू शकतो. आपल्याकडे घरामध्ये असे ब्लाऊज पीस असतात की जे आपण वापरत नाही, ते असेच घरामध्ये ठेवून दिलेले असतात. त्याचा असा रियूज आपण करू शकतो. टाकाऊतून टिकाऊ अशी खूप छान अशी पर्स आज आपण तयार करणार आहोत, बॅग तयार करणार आहोत. हे पहा, हे असे मी दोन बंद येथे तयार करून घेत आहे.
मैत्रिणींनो, मी खूप सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवरती खूप छान छान असे पाऊच आणि पर्स तयार करून दाखवलेले आहेत. मुलां मुलींसाठी पेन्सिल पेन ठेवण्यासाठीचे पाऊच वेगळे तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोबाईल ठेवण्यासाठीचे पाऊच वेगळे केलेले आहेत. बरो त्याचबरोबर पर्ससुद्धा वेगवेगळ्या तयार करून दाखवलेल्या आहेत. वेगवेगळ्या कापडापासून आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या अशा पर्स तयार केलेल्या आहेत. हे पहा, हे आपण अशा अंतर घेऊन बरोबर मधोमध असे हे बंद शिवून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला असेच आपण हे बंद शिवून घेणार आहोत. खूप कमी वेळामध्ये खूप छान अशी आपली ही बॅग तयार होणार आहे. मी बऱ्याच बॅगला चेन वापरून सुद्धा बॅग शिवलेल्या आहेत. हे पहा मैत्रिणींनो, आपण दोन्ही साईडला असे हे बंद शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याचे कानातले, मोत्याचे मंगळसूत्र, नेकलेस, त्याचबरोबर मोत्याच्या बांगड्या असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. गौरी गणपतीसाठी खास सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, आपण ही अशी जी दोन तुकडे जोडलेले आहेत त्यांना दोन्ही साईडने अशी डबल टिप देऊन घ्यायची आहे. खूप छान आणि सुंदर अशी आपण बॅग तयार केलेली आहे. मी आपल्या चॅनलवरती आजीबाईंसाठी बटवा चंची तयार करून दाखवलेले आहे. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण असे ही बॅग तयार केलेली आहे. यामध्ये आपले बरेचसे साहित्य बसून जाते. खालची बाजू फुगीर झाल्यामुळे आपले साहित्य व्यवस्थित त्यामध्ये बसते. हे पहा, हे असे ब्लाऊज पीसपासून खूप छान अशी बॅग मी तयार केलेली आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मैत्रिणींनी व मित्रांनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. हे पहा मैत्रिणींनो, आपल्या बॅगमध्ये बरेचसे साहित्य बसून जाते, तरी आपली बॅग बरीचशी रिकामी आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण ही बॅग तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट आणि सबस्क्राईब करा विसरू नका. व त्याचबरोबर आजचा हा बॅगचा पिशवीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.